डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त सात ते चौदा एप्रिल दरम्यान वाचन सप्ताह, ग्रंथ महोत्सव, आंबेडकरी जलसा, रक्तदान शिबिर यासह भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या महोत्सवाची सुरुवात सात एप्रिल रोजी वाचन सप्ताह उद्घाटनाने करण्यात येईल. यावेळी प्रतिष्ठानचे संपादक कवी प्राध्यापक श्रीधर नांदेडकर यांचे वाचन संस्कृती या विषयावर व्याख्यान होईल. तर आठ एप्रिल रोजी काव्य वाचन स्पर्धा घेण्यात येणार आहे. नऊ एप्रिल रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये विद्यार्थी विकास विभाग, राष्ट्रीय सेवा योजना यासह सर्व कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी सहभागी होणार आहेत. अकरा एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीनिमित्त प्राध्यापक राहुल कोसंबी यांचे सकाळी अकरा वाजता महात्मा फुले सभागृहात व्याख्यान होणार आहे. याच दिवशी ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन करण्यात येईल. इतिहास वस्तुसंग्रहालयाच्या हिरवाळीवर होणाऱ्या या महोत्सवात मराठी, हिंदी आणि इंग्रजी तसेच उर्दू भाषेतील नामवंत प्रकाशन संस्था सहभागी होत असून या पुस्तकाचे प्रदर्शन आणि विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मेळा पुस्तकांचा, समृद्ध वाचन संस्कृतीचा हे ग्रंथ महोत्सवाचे ब्रीद असून पहिल्यांदाच विद्यापीठात अशा प्रकारचा ग्रंथ महोत्सव होत आहे. बारा एप्रिल रोजी आंबेडकरी जलसा होणार आहे. यामध्ये युवा महोत्सवातील टॉप फाईव्ह संघ सादरीकरण करणार आहेत. याच दिवशी सलग अठरा तास वाचन हा उपक्रम ज्ञानस्रोत केंद्राच्या वतीने राबवण्यात येणार आहे. तर तेरा एप्रिल रोजी प्रख्यात शाहीर नंदेश उमप यांच्या शाहिरीचा कार्यक्रम नाट्यगृहात होईल. या महोत्सवाचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीदिनी चौदा एप्रिल रोजी होणार असून या दिवशी सकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची मिरवणूक काढण्यात येणार आहे. विद्यापीठ गेटपासून ही मिरवणूक अकरा वाजता नाट्यगृहात पोहोचेल. यानंतर मुंबई विद्यापीठातील डॉक्टर वंदना महाजन यांचे फुले आंबेडकरी विचार आणि स्त्री प्रश्न या विषयावर व्याख्यान होणार आहे. महोत्सवाची जय्यत तयारी विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे.